आईला दिवाळी आली. मागच्या वर्षी कसली मज्जा केली होती आम्ही. आईच्या हातचा फराळ, काय त्या चकल्या, काय तो चिवडा. कधी मिळणार मला हा फराळ? यावर्षी मी सगळं मिस करणार. आई शपथ, आईचा फोन. अरे यार आई, बरं झालं तू आता मला फोन केलास. मी तुझीच आठवण काढत होते.
काय झालं बाबू?
दादानं मला मागच्या वर्षीच्या फराळाचे फोटो पाठवले होते. कसली भारी मज्जा केली होती आपण. मी तुझ्या हातचा फराळ मिस करणार. यावेळेला मला सुट्टी पण नाही.
थांब थांब थांब, अगं तेच सांगायला मी तुला फोन केलाय आता. यावर्षी पण माझ्या हातचा फराळ तुला मिळणार आहे. कसा विचार बघू?
कसा?
अगं यावर्षी माझ्या हातचा फराळ आहे ना, तुला मी पाठवणार आहे चक्क पोस्टानं. भारतीय डाक विभागानं सुरू केली आहे इंटरनॅशनल पार्सल सेवा. दिवाळी फराळ, गिफ्ट्स, कपडे आणि स्वीट्स आपल्या परदेशातील प्रियजनांपर्यंत सहज पोहोचवता येतील. पार्सल पॅकिंग सुविधा, ट्रॅकिंग सुविधा, स्पीड पोस्ट सुविधा अगदी सुरक्षित, कमी वेळेत आणि परवडणाऱ्या दरात भारतीय डाक विभागानं उपलब्ध करून दिली आहे. दिवाळीचा आनंद आता सर्वांपर्यंत. इंडिया पोस्ट, आता फराळाची गोडी परदेशातही. समजलं काय यावर्षी पण फराळ कसा मिळणार आहे तो तुला?
आई आई ऐक, दादाला सांग हं, माझं भाऊबीजेचं गिफ्ट तेवढं पाठवायला, पोस्टानंच पाठवायला सांग त्याला पण.
हुशार आहेस बघ, कुठं पण जा.